श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर तुम्हा सर्वांना सर्वात प्रथम धनत्रयोदशीच्या आणि दीपावलीच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण धनत्रयोदशीच्या दिवशी 13 दिवे का प्रज्वलित केले जातात, त्याचं किती महत्त्व आहे आणि हे दिवे कुठे कुठे ठेवायचे आहेत. धनतेरसच्या दिवशी 13 दिवे लावणे खूप शुभ समजलं जातं, त्यामुळे सुखशांती लाभते. तर अशा या 13 दिव्यांचे महत्त्व तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर खूप छान माहिती आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या दिवशी घरात कुबेर देवतेची पूजा करून वर्षभर घरामध्ये आर्थिक चणचण भासू नये यासाठी प्रार्थना केली जाते. तसेच धन्वंतरीची पूजा करून आरोग्याच्या देवतेकडे उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना केली जाते. त्याचबरोबर ऐश्वर्य आणि सुखसमृद्धीसाठी माता लक्ष्मीची पूजा करून माता लक्ष्मीकडे प्रार्थना केली जाते. तर या दिवशी सोन्या चांदीची तसेच शुद्ध धातूच्या भांड्यांची सुद्धा खरेदी केली जाते. तसंच या दिवशी 13 दिवे लावण्याची सुद्धा परंपरा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी मुख्य देवता धन्वंतरी म्हणजेच आरोग्याची देवता धन्वंतरीची पूजा केली जाते. या दिवशी धन्वंतरीची पूजा झाल्यानंतर 13 दिवे प्रज्वलित केले जातात. तर आता 13 दिवेच का प्रज्वलित करायचे ते पाहूयात. तर बघा, वसुबारस म्हणजेच 12वा दिवस, म्हणून या दिवशी 12 दिवे लावले जातात. धनत्रयोदशी ही अश्विन महिन्याच्या 13व्या दिवशी असते, म्हणून त्रयोदशी असल्यामुळे या दिवशी 13 दिवे प्रज्वलित करण्याची परंपरा आहे. त्रयोदशी असल्यामुळे 13 अंकाला या दिवशी विशेष महत्त्व असतं. म्हणजेच या दिवशी 13 दिवे 13 ठिकाणी दान केले जातात, दीपदान केलं जातं. असं केलं तर तुम्हाला याचं 13 पटीनं फळ मिळतं असं म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी तुम्हाला 13 दिवे प्रज्वलित करायचे आहेत. तर आता हे 13 दिवे तुम्ही कणकेचे पण बनवू शकता. तुम्हाला वेळ असेल तर जरूर बनवा, नसेल तर मग तुमच्याकडे मातीच्या पंत्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही लावू शकता. तर या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात घालायची आहे, म्हणजे सिंगल वात घालायची नाही, कारण सिंगल वात आपण अशुभ कार्यामध्ये लावतो. तर 2 वातींची एक वात करून आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. तसेच आपण जे 13 दिवे लावणार आहोत तर त्यामध्ये शक्य झालं तर तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल अवश्य घाला, आणि जर जमलंच नाही तर तुम्ही आपल्या घरामधील जे काही रेग्युलर तेल आहे ते जरी वापरलं तरी पण चालेल. तर या दिव्यांमध्ये तुम्ही 12 दिवे तेलाचे लावू शकता आणि एक दिवा आहे तो तुम्ही शुद्ध तुपाचा, असे मिळून आपल्याला 13 दिवे या दिवशी लावायचे आहेत. धनत्रयोदशीची पूजा झाल्यानंतर आपल्याला हे दीपदान करायचं असतं. तर धनत्रयोदशीची पूजा कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आधीच अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही अजून पाहिला नसेल तर नक्की पहा. तर ही धनतेरसची पूजा सायंकाळी केली जाते आणि पूजा झाल्यानंतर मग दीपदान करायचं असतं. असंही दिवाळीच्या दिवसांमध्ये बघा, आपण आपल्या अंगणामध्ये भरपूर दिवे लावत असतो, दिव्यांची सजावट करत असतो. तर या दिव्यांचा वापरसुद्धा तुम्ही त्यामध्ये करू शकता. या धनतेरसच्या दिवशी तुम्हाला 13च दिवे लावायचे आहेत. 13पेक्षा थोडंसं जास्त पण लावू शकता, मात्र 13पेक्षा कमी दिवे या दिवशी लावू नका.
तर पूजा झाल्यानंतर एका ताटामध्ये सर्व दिवे तेलवाती घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर पूजा झाल्यावरती हे दिवे आपल्याला देवासमोरच प्रज्वलित करायचे आहेत. तर या दिवशी 13 दिवे लावले जातात, म्हणजेच यातील प्रत्येक दिवा कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहे. तर आता हे 13ही दिवे कुठे कुठे ठेवायचे ते मी तुम्हाला यापुढे सांगते. जर शक्य झालं तर तुम्ही त्या त्या ठिकाणी अवश्य हे दिवे ठेवा. काही कारणास्तव तुम्हाला शक्य झालंच नाही तर मग तुम्ही अंगणामध्ये किंवा घराच्या समोरही तुम्ही काही सजावटीसाठी या दिव्यांचा वापर करू शकता. म्हणजे जसं की आपण दारासमोर दिव्यांची रांगोळी काढू शकता, जसे की स्वस्तिकच्या स्वरूपामध्ये तुम्ही या दिव्यांचा वापर करू शकता. असं केलं तरी पण चालेल. तर ज्या ठिकाणी आपण धनतेरसची पूजा मांडलेली आहे त्या पूजेसमोर हे सर्व दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि या सर्व दिव्यांनी त्या पूजेसमोर ओवाळायचं आहे, म्हणजे पूजेतील सर्व देवांना ओवाळायचं आहे. त्याचबरोबर घरातल्या सर्व देवांना सुद्धा ओवाळायचं आहे. या दिवशी 13 दिवे प्रज्वलित केल्यामुळे 13 पटीने त्याचं फळ आपल्याला मिळतं असं म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी 13 दिवे अवश्य लावावेत. तर सर्वात आधी तुम्ही जो तुपाचा दिवा लावलेला आहे तर तो तुम्ही तुळशीसमोर ठेवायचा. पहिला दिवा तुळशीसमोर ठेवावा. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी शांतता नांदते. यातील 2 दिवे मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला ठेवावेत. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होऊन घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. तसेच यातला एक दिवा देवघरात ठेवायचा. देवघराच्या समोर ठेवला तरी पण चालेल किंवा लक्ष्मी देवी समोर ठेवावा. आयुष्यामध्ये धन आणि यश मिळवण्यासाठी तो दिवा लावला जातो. त्यानंतर घरातल्या खिडकीपाशी जरी एक दिवा लावला तरी पण चालेल. त्यामुळे नकारात्मक व वाईट गोष्टीशी लढण्याची ताकद मिळते. त्यानंतर एक दिवा तुम्ही घरातल्या हॉलमध्ये सर्वात उंच ठिकाणी लावावा. त्यामुळे घरातल्या सगळ्यांचे आरोग्य उत्तम राहतं. त्याचबरोबर या दिवशी घराच्या बाहेर कचरा ठेवण्याच्या जागेला सुद्धा एक दिवा लावायचा आहे, कारण आपल्या घरातली निगेटिव्हिटी बाहेर फेकण्याचे काम ही कचरापेटीच करत असते. त्यामुळे तिथे सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तसेच जलदेवतेसाठी म्हणजेच ज्या ठिकाणी तुम्ही पाण्याचा माठ किंवा हंडा ठेवलेला आहे, पाण्याचा जार ठेवलेला आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा जलदेवतेसाठी तुम्हाला त्या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. तसेच तुमच्या घराच्या जवळ एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरात सुद्धा एक दिवा दान करावा. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर एक दिवा अग्निदेवतेसाठी तुम्ही चुलीवरती किंवा गॅसवरती जर स्वयंपाक करत असाल तर गॅससमोर किंवा चुलीसमोर एक दिवा तिथे ठेवायचा आहे. गॅससमोर ठेवणार असाल तर शक्यतो सावधानी बाळगावी किंवा फक्त तो दिवा तिथे नेऊन गॅसला ओवाळून पुन्हा देवापाशी आणून ठेवला तरी पण चालेल.
तसेच एक दिवा आपल्या पितरांसाठी, तुमच्या घरामध्ये मृत व्यक्तींचे फोटो असतील त्यासमोर एक दिवा ठेवावा किंवा घराच्या छतावर ठेवला तरी पण चालेल. तर अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तिथे दिवे ठेवले तरी पण चालतील. आणि जरी तुम्हाला शक्य झालंच नाही तर हे सगळे दिवे तुम्ही धनतेरसची ज्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे तर त्या ठिकाणी सुद्धा हे सगळे दिवे ओळीने ठेवले तरी पण चालतील. किंवा घराच्या बाहेर आपण खिडकीवरती, मुख्य दरवाजाबाहेर दोन, त्याचबरोबर गॅलरीमध्ये किंवा आपलं अंगण असेल तर त्या ठिकाणी अंगणामध्ये सुद्धा तुम्ही सजावटीसाठी हे दिवे लावले तरीही चालतील. कारण घरामध्ये ठेवणंसुद्धा धोकादायकच आहे, कारण आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात किंवा तुमचं घर खूप लहान असेल, आधीच पूजा मांडणी झालेली असते. त्याचबरोबर दिवाळी म्हटलं की खूप गडबड असते, सगळेजण कामात व्यस्त असतात. त्यामुळे शक्यतो हे दिवे तुम्ही अंगण असेल तर अंगणामध्ये सजावटीसाठी वापरू शकता. फक्त या दिव्याने ओवाळून तुम्ही घराच्या बाहेर हे दिवे लावले तरी पण चालतील किंवा अशा प्रकारे पूजेसमोर ठेवले तरी पण चालतील. तर या दिवशी नुसती खरेदीच नसून दिवेसुद्धा लावले जातात आणि याला खूप महत्त्व आहे. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा धनत्रयोदशीच्या दिवशी 13 दिवे लावले तर आपल्या सर्व अडचणी दूर होतात, घरात सुख समृद्धीचे आगमन होते, घरातील सर्व दुःख नाहीसे होते आणि याचं फळसुद्धा तुम्हाला 13 पटीने मिळतं. त्यामुळे तुम्हीसुद्धा धनतेरसच्या दिवशी सायंकाळी 13 दिवे नक्की प्रज्वलित करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.